आणि दुसरं म्हणजे खोडवा व्यवस्थापन. आडसाली लागण करणारे शेतकरी जरा आहे का परिस्थिती, जरा थोडंसं मला हात वर करा बघू, कोणाची लावायची इच्छा आहे का? एक हात वर झालेला आहे, अजून पाणी हा लावलेला आहे, लावलेला आहे.
लावलेली लावलेली लावलेली. हां, आता पंधरा दिवस झाले.
अजून थोडंसं हात वर करा बघू, लाव अडसालीवाले लाव, मी माझ्याकडे पाणी झालेलं आहे, मी लावणार आहे. हात नाही लावले का?
लावणार लावले.
बर, थोडक्यात सांगतो, साधारणपणे एकतीस मेच्या आत मशागत पूर्ण करून सऱ्या सोडून रान तयार ठेवायचं असतं. सात जूनला मृग नक्षत्र निघाल्यानंतर अडसालीची लागण तुम्ही कधीही करू शकता. त्यातल्या त्यात पंधरा जून ते पंधरा जुलै अडसालीची लागण ही सगळ्यात उत्तम मानली जाते. शास्त्राच्या भाषेमध्ये जून जुलै ऑगस्टमध्ये जी लागण केली जाते आणि पुढच्या वर्षी कारखाना चालू झाल्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो ऊस तोडला जातो, सोळा ते अठरा महिन्यात ऊस तोडला जातो, त्याला अडसाली म्हणतात. आता जर तुम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत पाणीच नाही मिळालं तर आबांना सुद्धा अडसाली करून सुद्धा गेल्या वर्षी कारखाना बंद होताना तोडावा लागला, कारण त्यांच्याकडे पाणी नव्हतं. तसं तुम्हाला जर अडचणच आली तर कारखाना बंद होताना सुद्धा तुम्ही कार-, ऊस तो कारखान्याला घालवू शकता किंवा बेण्याला ऊस घालवू शकता. असा हा अडसाली हंगाम आहे. थोडक्यात जून जुलैमध्ये आपल्याला जी लागण केली जाते त्यातल्या त्यात पंधरा जून ते पंधरा जुलै ही लागणीची तारीख सगळ्यात बेस्ट मानली जाते. अडसालीमध्ये उत्पादन ज्यादा का मिळतं? त्या पिकाला चालू वर्षाचा पावसाळा मिळतो, पुढच्या वर्षाचा पावसाळा मिळतो. सोळा ते अठरा महिने कालावधी मिळाल्यामुळं पस्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस कांड्याचा ऊस तयार होतो. एकरी शंभर टनाच्या वरती उत्पादन काढणं सोपं जातं. म्हणून ज्यांना ज्यांना अडसाली करायचं आहे आणि पाणी असेल तर पुढच्या वर्षीपर्यंत थांबण्याची तयारी तुमची असली पाहिजे. आणि अडसालीला फक्त आणि फक्त कोश शहाऐंशी शून्य बत्तीस ऊसाची जात चालते, दहा हजार एक अडसालीला चालत नाही, हे सुद्धा माहिती असू द्या. दहा हजार एक ही बारा ते चौदा महिन्यात ऊस तोडण्यासाठी चांगली आहे. शहाऐंशी शून्य बत्तीस चौदा महिने, पंधरा महिने, सोळा महिने, सतरा महिने, अठरा महिन्यापर्यंत शेतामध्ये उभा राहिली तरी चालते, त्याला तुरा येत नाही, आला तर उशिरा येते. म्हणून शहाऐंशी शून्य बत्तीस ऊसाची जात आणि अडसाली सरीमधलं अंतर साधारणपणे साडेचार फूट, पाट पाणीवाला शेतकरी, ड्रीपवाला शेतकरी पाच फूट, साडेचार फूट पाट पाणी, ड्रीपवाला शेतकरी पाच फूट. दोन डोळ्याची टिपरी असेल तर दोन टिपरामध्ये सहा ते आठ इंचाचं अंतर, एक डोळ्याची टिपरी असेल तर दोन डोळ्यामधलं अंतर दीड ते दोन फूट. या पद्धतीने आपल्याला अडसालीची लागण करता येते. रोप लागण करणार असाल तर दोन रोपातलं अंतर दीड फूट, पावणे दोन फूट, दोन फूट या पद्धतीने लागण करायची. बेसल डोस टाकल्याशिवाय अडसालीची लागण करायची नाही. बेसल डोसला एका एकराला मगाशी सांगितल्याप्रमाणे दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅगा किंवा बारा बत्तीस सोळाच्या दोन बॅगा. यावेळी युरिया टाकायची गरज नाही. या ठीक आहे, यावेळी युरिया टाकायची गरज नाही. बेसल डोसला युरियाची काय गरज नसते एवढं लक्षात ठेवा. बेसल डोसला युरियाची गरज नसते म्हणून लक्षात ठेवा. दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळाच्या दोन बॅगा टाका. जोडीला मगाशी सांगितल्याप्रमाणे सारथीची एक बॅग टाका. जोडीला दोन ते तीन बॅगा ग्रीन हार्वेस्ट टाका. कुठल्याही कंपनीचे एक कीटकनाशक टाका. पाचशे किलो शेणखतामध्ये मिसळून ख-, खतं टाका. खत मातीआड करा आणि त्यानंतर लागण करा. तर या पद्धतीनं थोडक्यात तयारी करा. मला काय मी अडसाली म्हटलं तर मी तासभर बोलू शकतो, मला काय अडचण नाही. तुमचे जे काय प्रश्न असतील ते नंतर मला अजून आवर्जून विचारा. आता खोडव्याविषयी म्हटलं तर मगाशी मी थोडक्यात.